राम राम मंडळी, गोंदवले खुर्दचं ग्रामीण रुग्णालय आणि त्याच्या पाठीमागच्या भागात आपण सध्या उभे आहोत. या ठिकाणी बघताय जनरेटर आहे. जनरेटर वैद्यकीय सुविधा यामध्ये कुठलीही अडचण निर्माण होऊ नये म्हणून या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने उपलब्ध करून दिलेला आहे. दवाखान्यातली बहुतांशी उपकरणं ही विद्युत ऊर्जेवर आधारित आहेत. ज्यावेळेस लाईट जाते त्यावेळेस या जनरेटरचा वापर व्हावा आणि रुग्णांच्या सुविधेमध्ये कुठल्याही प्रकारची अडचण निर्माण होऊ नये यासाठी हा जनरेटर दिलेला आहे. मात्र डॉक्टर युवराज करपे यांच्या डोळ्यांना हे आतापर्यंत का दिसलं नाही हा प्रश्न खऱ्या तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित होतोय. इथलं जे स्थानिक वैद्यकीय प्रशासन आहे किंवा दवाखाना प्रशासन आहे यांनी वारंवार त्यांच्याकडं या गोष्टीसाठी पाठपुरावा केला, मात्र त्यांच्या डोळ्याला लागलेली झापड आतापर्यंत निघालेली नाही. त्याच्यामुळं डॉक्टर युवराज करपे यांच्यावर त्यांचे जे वरिष्ठ आहेत आरोग्य उपसंचालक हे नेमकी कोणती कारवाई करणार याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. धन्यवाद.